रामकृष्ण हरी मित्रांनो, अखंड हरिनाम सत्ताह मौजे बोथा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, हरिभक्तपारायण रुषिकेश महाराज शेमावळीपेरकर यांची झालेली कीर्तन सेवा एक वेळेस नक्की ऐका. रामकृष्ण हरी.
खूप असतात हो महाराज, मातीत घालतात. कालचा दिवस म्हणजे संस्कृती मातीत घालायचा होय. जरा विचार करा, माणसं काय करायला लावतील, नियम नाही बाबा. आपण आपलं स्वहित करा, कोणी तुम्हाला स्वहित करण्या सांगण्याकरता येणार नाही. दादा, इतकाले लोक गावात आले, तुम्ही फक्त माळी घाला आणि स्वतःच कृतार्थ जीवन करून घ्या. साधी गोष्ट नाही. मला एक सांगायचं, पहिली दारू तुम्हाला दुसराच माणूस पाजते. पिणं म्हणते काय व्हायला नाही म्हणलं तर त्याला थम्सअप मध्ये मध्ये टाकून पाजते. आणि पहिल्या दिवशी दारू लयच लागते. संध्याकाळचं ते झुलत आलं बुवा, असं झुलत आलं आलं आणि घरात गेलं आणि महाराज हिनं जे गलबला लावला, आता माय म्हणे मो नशीब फुटलं बाबा, नशीब फुटलंच. फुटल्या बराबर म्हणे सत्यानाश झाला म्हणे, या संसाराचा सगळा गलबला केला, गाव गोळा झाला बाप, गाव गोळा झाला. ती म्हणे माय मुकी आहे म्हणे. अखेरला माय म्हणलं ती आय मुकी आहे म्हणे, मी उलुशी पिली पण मया नाही पिली, मला लोकायनं पाजली, त्या पाया पडतो मुकी आहे म्हणे. आय जराशी दमकाडे मया नाही पिली म्हणे, मला पाजली, तुला पाया पडून सांगायलो म्हणे. आय गाव गोळा करू नको म्हणे, मातीत घालू नको म्हणे, इज्जत तुया पाया पडतो आमदी महाराज. त्या बाईनं बाईच्या पाया पडल्या माया देखत त्यानं काल तरी बाई दम धरण तुया सत्यानाश केला म्हणून मी या संसाराचा लेकरा बाळाचं वाटोळं केलं. जे बोंबलायली बाई जोर जोराने चिरकायली, आहे तुया पाया पडतोय मुखी म्हणे, इज्जत घालू नको, लोक गोळा व्हायली म्हणे. माणसं लय खतरनाक. अ, हे तर माळकरी होते की रे, हे कालच राम राम करू लागलं जय हरी म्हणे, आणि काय हा असे करतात लोक. सत्यानाश झाला की रे, यानं तर इस्तू इजुला आपला. आता माणसं अशी बोलायली की महाराज ती कदरती बुवा, याला पिलेली चकबाई उतरवती पहिल्या दिवशी, काहीच ठेवत नाही पोटात. ते कदरून पाया पडते आणि पांघरून झोपते बुवा. पहाटे उठते बाई महाराज नुसतीच भांडी आपटते दनादन अशी आपटते, भांडी आपटायली की महाराज त्याला वाटते आता वातावरण बिघडलं, हवामान खातं बदललं, आता आभाळ आलं, वारं सुटते, पत्र उडतं, त्याच्या आधी आपण घर सोडलेलं बरं. मग ते बाहेर येते, ते म्हणते या बाईनं मग अशी बी इज्जत घातली आणि तशी बी गेली, अशी गेली आणि तशी गेली, आता पिऊन आलं तरच बरं होईल. तर तर मुकी बसते माया हो, काय काय नवरे तुमच्यामुळेच लई पियाली, म्हणून कवा एखाद्या बार माफ करा त्याला, जवळ घेऊन बसा, चार लेकरं घेऊन कवाड लावा आणि त्याला दाखवा, अरे तू या माघारी या लेकराचं कसं होईल, या दारून तू तर जीवन बदमा महाराज सगळं खलास व्हायला, पण या लेकराचं काय. एका दिवशी चार त्या लेकरं घेऊन समोर बसा, त्याच्या समोर धडधड डोळ्यातून आसू पाडा आणि कोण्यातरी देवाची शपथ घाला, या लेकरं दाखवा, नाही सुधारलं तर उद्या मला येऊन भांडा. विठाला विठाला.
पण तुमची इच्छाच नाही त्याला एखाद्या बार माफ करायची. दादा त्याला माफ करा आणि दुरुस्त करणं तुमच्या हाती आहे, तुमच्या हाती. बैल किती खतरनाक असो, बैल किती खतरनाक, त्याला जर शाहू करायचं असेल तर काय करावं लागते बापू? त्याच्या पाठीहून हात फिरवावं लागते, लागते की नाही? मग नवरा किती खतरनाक असो माय, किती खतरनाक, आठ दिवसाला त्याच्या पाठीहून खापर फिरवायचं. आय तू म्हणशील तसं गुबू गुबू, उठ म्हणलं की उठ, बस म्हणलं की बस, छू म्हणलं की छून, येऊ म्हणलं की येऊ, तुमच्या हाती आहे. पण तुम्ही मुख्या बसत नाही. यानं सत्यानाश केला म्हणलं की संध्याकाळी यालच तसं. विठाला विठाला. जरा विचार करा, आयुष्याचा नाश करू नका. महाराज पायावर हात ठेवून सांगतात, सकळाच्या पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. महाराज चित्त कशानं शुद्ध होते? याच्यातला मल काढा, विक्षेप काढा, आवरण काढा. एकदा आवरण काढलं की महाराज स्वतःच हित होते. म्हणले हित काय महाराज? हित एकच सांगितलं, हित ते करावे देवाची चिंता आणि करोन या मन एक विध. त्या देवाकरता मन एकविध करा आणि एकविध झाल्याशिवाय तो विश्वाचा मालक चित्तात येऊन बसत नाही. आणि एकदा ते चित्तात येण्याकरता मल विक्षेप नाहीसा करण्याकरता या शरीराला सवय लावा त्या गुरुमंत्राची. मग ते मंत्र कसा जपायचा? सामूहिक जर जपायचा असेल तर असा जपा ऐका, हात असतील तर सगळेजण वर करा आणि प्रेमानं भजन करू. विठोबा रखुमा.
रखुमाई.